रामराम शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील लासलगावसह अन्य काही बाजार समितीमध्ये कांद्याचे लिलाव तसेच इतर शेतीमालाचे लिलाव हे ठप्प आहेत. तर मित्रांनो, काल देवळा येथे एक बैठक झाली. या बैठकीमध्ये नेमकं काय घडलं या व्हिडिओमध्ये ते आपण जाणून घेणार आहोत. तसंच लासलगाव उपबाजार आवार विंचूर येथे कांद्याचे लिलाव हे चालू आहेत, तेथीलही माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, माथाडी मापारी कामगारांच्या हमाली, तोलाई, वाराई कपात आणि लेव्ही संदर्भात सर्वसामान्य तोडगा निघालेला नसल्यामुळे लासलगाव बाजार समितीत शेतीमालाचे लिलाव गेल्या दोन दिवसापासून पूर्णतः ठप्प झाले आहेत. त्यामुळे बाजार समितीत सुमारे तीन कोटी रुपयाची तर शहरातील बाजारपेठेत सुमारे दोन कोटी रुपयाची अशी एकूण पाच कोटी रुपयाची उलाढाल ही थंडावली आहे. या मुद्द्यावर सर्वसामान्य तोडगा निघालेला नसल्यामुळे माथाडी मापारी कामगारांनी गुरुवारपासून बेमुदत काम बंद आंदोलन पुकारलेले आहे. या संदर्भात त्यांनी बाजार समितीला पत्र देखील दिलेलं आहे. लासलगाव बाजार समितीत दररोज मोठ्या प्रमाणात कांदा तसेच धान्याची आवक होत असते. हमाली, तोलाई व वाराई कपातीसह लेवीच्या प्रश्नावरून बाजार समितीत बंद असल्याने करोडो रुपयाची उलाढाल थंडावली आहे. बाजार समितीमध्ये शेतकरी इतर गावातून दाखल होत असतात, त्यामुळे त्याचा परिणाम बाजारपेठेवर होतो. उलाढाल वाढत असते, मात्र बाजार समिती बंद असल्याने शेतकरी इकडे फिरकला नसल्याने बाजार समितीसह बाजारपेठेत शुकशुकाट जाणवत आहे. सध्या कडाक्याचे ऊन पडलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये उन्हाळ कांदा विक्री करण्याकडे अनेक शेतकऱ्याचा कल असतो. बराचसा कांदा साठवणूक देखील केला जातो. मात्र सध्या लग्नसराई असल्याकारणाने अनेक शेतकऱ्यांना कांदा विक्रीची गरज आहे, परंतु लिलाव बंद करण्यात आल्यामुळे ऐनवेळी उत्पन्न मिळवण्याचा मार्ग बंद झाल्यामुळे शेतकऱ्यामध्ये चिंतेचे वातावरण आहे. तर मित्रांनो, देवळा माथाडी मापारी कामगाराची हमाली, तोलाई, वाराई कपात व लेवी संदर्भात मुद्द्या या मुद्द्यावर तोडगा काढण्यासाठी काल देवळा येथे कांदा व्यापाऱ्याची बैठक झाली असून बैठकीत मार्केट चालू करण्यास विरोध नसल्याचे व्यापाऱ्यांनी स्पष्ट केले. मात्र शेतकऱ्याच्या हिशोबपट्टीतून हमाली, तोलाई, वाराई कपात करणार नसल्याच्या भूमिकेवर व्यापारी वर्ग ठाम असल्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला आहे. मात्र हमाल मापारी संघटनेचे म्हणणे शेतकऱ्यांची अडवणूक न करता कोर्टाचा निर्णय येईपर्यंत प्रचलित पद्धतीने लिलाव सुरू ठेवावा. तर मित्रांनो, ज्या कारणासाठी गेल्या दोन दिवसापासून लासलगावसह अन्न बाजार समिती बंद आहेत, व्यापारी हमाली कपात करायला तयार नाही आणि त्यामुळे हमाल मापारी काम करायला तयार नाहीत. मात्र विंचूर उपबाजार येथे जिल्हा व्यापारी असोसिएशन विरोधात निर्णय घेऊन हमाली कपात केली जात आहे. विशेष म्हणजे तेथे सर्व शेतीमालाचे लिलाव हे सुरळीत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.